नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 27 जून 2025 रोजी सर्कल मुस्लिम युवक महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्रचे राज्यपाल महोदयांनी तहसीलदार मलकापूरच्या मार्फत निवेदनच्या माध्यमाने मागणी केली की महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधीच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावी. हे वारंवार मुस्लिम समाज व इस्लाम धर्माच्या विरोधात बोलणारे लोकप्रतिनिधीच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याबाबत निवेदन देण्यात आला. किरीट सोमय्या यांच्या बिनबुडाच्या आरोपांना जनतेला भडकवायचं, मुस्लिमांना बदनाम करायचं आणि निवडणूक जवळ आली की रोहिंग्या नाव पुन्हा उकरायचं, हेच भाजपचं ड्रामा धोरण. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी बुलढाण्यात दिलेलं वक्तव्य म्हणजे केवळ सस्ती प्रसिद्धी आणि धार्मिक विघटनाचं घृणास्पद षडयंत्र आहे. ज्या प्रमाणपत्रांच्या बाबतीत तपास सुरू आहे, त्यावर न्यायालयीन किंवा प्रशासकीय निर्णय येण्याआधीच बेकायदेशीर रोहिंग्या अशी लेबले लावणं म्हणजे भारतीय नागरिकांना थेट देशद्रोही ठरवण्याचा भाजपचा जुना अजेंडा पुन्हा पुढे आणण्याचा प्रयत्न आहे. त्याकरता निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित सर्कल मुस्लिम समाज मान्यवर दानिश शेख, साजिद मेहमूद खान, जाफर खान, फिरोज खान, शेख अझरुद्दीन, शेख बिलाल, पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते.